भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील व भाजप आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये अनेकदा खटके उडाले असताना त्यांच्यातील अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर आला. कपिल पाटील यांच्या विरोधात काम करणाऱ्या किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली. लोकसभा निवडणुकीत कथोरे यांनी मुरबाडमध्ये तुतारी म्हणजे शरद पवार उमेदवार बाळामामा म्हात्रे यांना, तर कुणबी भागात शिलाई मशीन म्हणजे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना मतदान करा अशी सूचना दिल्या. याचे पुरावे जगन्नाथ पाटील यांनी दिले असून किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली. कथोरे यांची जरी हकालपट्टी झाली तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असं शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी सांगितलं. राजेश भांगे, मुरबाड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.